बदलापूर प्रकरणातील आरोपीचे कोणीही समर्थन केले नाही, स्वतःचे पाप दुसऱ्यावर ढकलण्याचा सरकारचा प्रयत्न, नाना पटोले. अक्षय शिंदे सारखेच बदलापूर प्रकरणातील इतर आरोपींचेही एन्काउंटर करा, विरोधकांचा पाठिंबा. बदलापूरच्या शाळेत लहान मुलींचे व्हिडिओ बनवले, शाळेच्या संचालकांना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचे पोलिसांनी एन्काउंटर केले आहे. या प्रकरणात आरोपीचे कोणीही समर्थन केलेले नाही. विरोधी पक्षांनी या एन्काउंटरवर काही प्रश्न उपस्थित केले आहेत, त्याची उत्तरे सरकारने दिली पाहिजेत. सरकार उत्तरे न देता विरोधकांवरच प्रश्न उपस्थित करत आहे. भाजपा सरकार पापी व खोटारडे असून स्वतःचे पाप दुसऱ्यावर ढकलत आहे. अक्षय शिंदे सारखेच बदलापूर प्रकरणातील सर्व आरोपींचे एन्काउंटर करा, विरोधक सरकारच्या पाठीशी उभे राहतील, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले म्हणाले आहेत. यशवंतराव चव्हाण सेंटर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना नाना पटोले म्हणाले की बदलापूरच्या त्या शाळेत लहान मुलींचे पॉर्न व्हिडिओ बनवले जात होते, अशी माहिती समोर आली आहे. हे अत्यंत भयावह आहे. ती शाळा भाजपा RSSची असून शाळेतील कृत्य लपवण्यासाठी व शाळेच्या संचालकांना वाचवण्याचा सरकार प्रयत्न करीत आहे. साध्या पाकिटमारालाही पोलीस हातकडी बांधून घेऊन जातात, मग अक्षय शिंदेला हातकड्या घातल्या नव्हत्या का? तो काय तुमचा जावई होता का? ज्या पोलिसांची रिव्हॉल्वर अक्षय शिंदेने घेतली ती लॉक नव्हती का? बदलापूर प्रकरणातील बाकीचे आरोपी अजून का पकडले गेले नाही, हे प्रश्न उपस्थित होतात. जे लोक या प्रकरणात आहेत त्या सर्वांना अक्षय शिंदे सारखीच शिक्षा द्या. बदलापुरातच अशी घटना घडली असे नाही, तर गृहमंत्र्यांचे शहर नागपुरातही अलीकडच्या काळात यापेक्षाही भयानक घटना घडल्या आहेत. राज्यात लहान मुलींवरील अत्याचारांच्या घटनांमध्येही प्रचंड वाढ झाली आहे, असे नाना पटोले म्हणाले.
प्रश्न विरोध सत्ताधारी करतात.
हे महाराष्ट्रातलं सरकार पापी आहे आणि स्वतःचं पाप दुसरं कसं ढकलायचं हे लोक ठरवून करतात आहे. आमचं कुठलंही ट्विट बघा, आम्ही बोललो ते बघा. आम्ही त्या अक्षय शिंदेच्या मृत्यूच्या नंतर जे काही प्रश्न निर्माण झाले ते प्रश्न आम्ही विचारलेले आहेत. सरकार त्याला उत्तर का देत नाही? हे पळवापळवीचे उत्तरं देऊन स्वतःचं पाप दुसऱ्यावर ढकलण्याचं पाप हे करताय. लोकांना समजत आहे, अक्षय शिंदेचं समर्थन कोणी केलेलं नाही आणि करणार पण नाही, याच सरकारने केलेलं आहे. आणि आता कोर्टामध्ये एकाने जनहित याचिका टाकलेली आहे, त्याच्यामध्ये तर ह्या शाळेबद्दलचं तर त्यांनी फारच मोठ्या भूमिका मांडलेल्या आहेत की लहान मुलींचं पॉर्न त्यांचे व्हिडिओ बनवले जात होते आणि ज्या पद्धतीनं जे काही आता मुद्दे पुढे येतात ते भयावह आहे. आम्ही तेच सांगितलं की ती RSSची आणि BJPची शाळा आहे, त्या संचालक मंडळाला वाचवण्याचा प्रयत्न जो होत आहे, तर या घटनेच्या मागं जे काही घडलेलं आहे, आता याच्यामध्ये टेक्निकल आपण गेलं तर साध्या पाकेट मारायला तुम्ही हातकडी बांधून नेता, तर याला हातकडी बांधली नव्हती का?
मग याला काय तुम्ही तुमचा जावई होता असा प्रश्न केला तर मग कसं लागेल यांना मिरची? मग याला हातकडी बांधली नव्हती का? मग हातकडी बांधली असेल तर तुम्ही सांगता की ती रिव्हॉल्वर त्यांनी हिसकली, तर मग ती लॉक नव्हती का? हे सगळे प्रश्न येणार आहेत. म्हणून या खोटारड्या आणि पापी सरकारने, मी मुद्दाहून जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो की आज महाराष्ट्रामध्ये एक बदलापूरची घटना नाही, या गृहमंत्र्याच्या गावामध्ये नागपूरमध्ये सुद्धा याच्यापेक्षा भयानक घटना झाली आता अलीकडच्या काळामध्ये. महाराष्ट्रामध्ये ही एक प्रकारचा कीड, लहान मुलींवर अत्याचार, महिलांवर अत्याचाराची या महाराष्ट्रामध्ये या सरकारमुळे लागलेली आहे. स्वतःचं पाप दुसऱ्यावर झोकण्यापेक्षा या सरकारने खरं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे आणि या पद्धतीचे विरोधकांवर आरोप लावण्याचं काम यांनी करू नये, नाहीतर लोक या सगळ्या गोष्टी सांगा. अक्षय शिंदेच्या मृत्यूचं समर्थन का मारलं, काय झालं, त्याच्या मुद्दा मी तुम्हाला सांगितलं की या सगळ्या टेक्निकल प्रश्न पुढे येणार आहे. आरोपींना तुम्ही हातकडी लावली नव्हती का, की तुमचे रिव्हॉल्वर लॉक नव्हतं का, हे सगळे प्रश्न येणार आहेत. आम्ही काल कुठलेही प्रश्न विचारले नाही. तुम्ही अजूनपर्यंत बाकी आरोपी का पकडले नाही, त्यांना पण एन्काउंटर करा ना, आम्ही समर्थन करतो, करा, आम्ही आहोत तुमच्यासोबत. काय मानवी हक्क वगैरे सगळं आम्ही ते नंतर बघू, पण जे लोक याच्यामध्ये सामील आहेत त्या सर्वांनाही अक्षय शिंदेसारखं करा, ही मागणी आमची आहे. त्याचं उत्तर या सरकारने दिलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
एन्काउंटर करण्याची वेळ का सरकारवर आली?
हे आपलं पाप लपवण्यासाठी ती RSS आणि भाजपची शाळा आहे आणि ती शाळा भाजपची आणि RSS असल्यामुळे त्या शाळेमध्ये जे कृत्य चाललेलं आहे ते कृत्यच खऱ्या अर्थानं भयानक आहे. ते लपवण्यासाठी आणि RSS आणि भाजपच्या लोकांना वाचवण्यासाठी या पद्धतीचं एन्काउंटर झालेलं आहे असा प्रश्नार्थक चिन्ह आमच्या समोर आहे. आमचं तर म्हणणं आहे की जेवढे आरोपी आहेत त्या सगळ्यांना एन्काउंटर करा, हे आमचं म्हणणं आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस महाराष्ट्रात दौऱ्यावर आहेत. विशेषतः विदर्भामध्ये सर्वाधिक त्यांच्या आढावा बैठक झाल्या आहेत, मराठवाड्यामध्ये होत आहेत. या सगळ्या
या सरकारमध्ये तुम्हाला सांगतो, आज जे काही आम्हाला माहिती मिळाली की प्रशासकीय अधिकाऱ्यांना दमदाटी केली जाते आहे, सेक्रेटरींना दमदाटी केली जाते आहे, फाईलवर सही मारली नाही तर आम्ही पाहून घेऊ, नाही तर राजीनामा देऊन जा, अशा पद्धतीचा दबाव तंत्राचा वापर महाराष्ट्रातलं सरकार करताना आपण पाहतो आहे. महाराष्ट्रात चाललं काय? कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाचं एकमत नाही, कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाचं एकमत नसल्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा जी काही आता अस्थिरता माजलेली आहे आणि त्याच्यामुळे राज्याच्या जनतेचं सरळ नुकसान होत आहे आणि सरकार प्रशासकीय अधिकाऱ्याला ज्या पद्धतीचं दमदाटी करताय हे बरोबर नाही आणि महाराष्ट्र हे काही महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि महाराष्ट्राला हे भूषणावही नाही. त्यामुळे या सरकारचं तीन तेरा वाजलेले आहेत, पण राज्याचे तीन तेरा वाजवू नका, एवढंच आमचा सल्ला आहे.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.